सध्या महाराष्ट्रभरासोबतच पुरंदर तालुक्यामध्ये म्हणजे 202 पुरंदर हवेली या मतदारसंघामध्ये विधानसभा मतदानाचं, विधानसभा इलेक्शनचं वारं मोठ्या प्रमाणात वाहत आहे. त्याच अनुषंगानं आपण ग्रामीण परिस्थितीमध्ये, ग्रामीण स्थितीमध्ये पुरंदर तालुक्यासोबतच हवेली तालुक्याचंही लोकांचं मत आहे ते जाणून घेणार आहोत. त्याच अनुषंगानं आज आपण फुरसुंगीमध्ये आहोत. आपण जाणून घेऊयात की लोकांचं मत नक्की कोणाला आहे, लोकांचं नक्की समस्या काय आहे, त्याच्या अडचणी कोण सोडवू शकतं, कोण पुरंदर हवेलीचा आमदार होऊ शकतात. आपल्यासोबत महिला आहेत. काय सांगाल, कोण आत्ताचा यंदाचा सगळ्यात ट्रेंडिंगचा उमेदवार आणि तुम्हाला काय वाटतं की कोण पुरंदर हवेलीचा आमदार होईल?
संभाजी झेंडे हेच आमदार होतील आणि ते त्याच्यासाठी लायक पण आहेत आणि तेवढे एज्युकेटेड आहेत, त्यांना तेवढी माहिती आहे, त्या एरियात ते तेवढे वागलेले आहेत, स्वतः शेतकरी आहेत, शेतकऱ्यांचा मुलगा आहे, स्वतः राबलेले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांबद्दल त्यांना जाण पण आहे तेवढी. आणि एक एज्युकेटेड माणूस काय करू शकतो हे एक नवीन उदाहरण आपल्या पुरंदर हवेलीला मिळेल त्यांच्यामार्फत आणि त्यांच्यासारखा विकास म्हणजे विकासच होईल खूपच छान त्यांच्याकडून.
सध्या या भागामध्ये समस्या काय काय आहेत?
समस्या कचरा डेपोची आहे, त्यामुळं डास वगैरे, आणि प्रथम समस्या तर पाण्याची आहे. तर पाण्यासाठी खडकवासला धरणातनं पाणी सोडलं जातं, ते पाईपलाईनद्वारे येणार होतं, पुढे पाईपलाईन करणार होते, पण शेतकऱ्यांचे पण काही प्रश्न आहे. पण महानगरपालिकेत गाव गेल्यावर ते पाईपलाईननी नेलं तरी चालेल, कारण मग शेती उरणार नाही. आणि त्या टॅक्सचा जर प्रश्न असेल तर ते टॅक्स चर्चा करून कमी होऊ शकतो इकडचा, त्यामुळं ते योग्य उमेदवार आहेत.
काय सांगाल, तुमचं मतदान कुणाला, तुमच्या आवडीचा उमेदवार?
माझ्या आवडीचे झेंडे साहेब.
झेंडे साहेबच का, इतरही अनेक उमेदवार उभे आहेत?
कारण का झेंडे साहेब आहेत ना, खूप शिकलेले आहेत, खूप सुशिक्षित आहेत, त्यांना सगळ्याचा अनुभव आहे, गरिबीतून कसं वर यायचं हा त्यांना अनुभव आहे आणि ते प्रथमच ते शून्यातून वर आलेले आहेत, म्हणून त्यांना सगळ्यांची जाण आहे. गरिबापासून मोठ्यापर्यंत त्यांना सगळ्यांचा आदर आहे, प्रेमाने वागतात, म्हणून आम्हाला झेंडे साहेब पाहिजेत.
महाराष्ट्र सरकारनं महिलांच्या खात्यावरती 1,500-1,500 रुपये जमा केलेले आहेत. या सरकारच्या कामगिरीबद्दल काय वाटतं तुम्हाला आणि पुरंदर हवेलीचा आमदार नक्की भावी कोण व्हावं असं वाटतं?
ते सरकारने जे लाडकी बहीण योजना केलेली आहे 1500 रुपये महिना, ते खरं तर चांगली आहे आणि पुरंदरचा भावी आमदार आम्हाला आत्ता नवीन चेहरा संभाजी झेंडेच हवा आहे, कारण एवढे शिकलेले सुशिक्षित व्यक्ती आहे आणि एवढं गरिबीतून त्यांनी पूर्ण शिक्षण वगैरे त्यांचं पूर्ण केले आणि लहानापासून ते मोठ्यापर्यंत ते आदर करतात. त्यांना माहिती कसं आदर करायचं कोणाची, कसं कोणाशी बोलायचं, काही करायचं आणि त्यांना त्यांच्या म्हणजे पूर्ण त्यांना माहिती कसं हे करायचं, काय करायचं. मग तर आम्हाला भावी आमदार तोच हवा आहे.
आपण सध्या पुरंदर हवेली विधानसभामध्ये फिरतोय, त्याच अनुषंगानं आज फुरसुंगीमध्ये आपण फिरतोय. अजूनही मतदारांची मतं आपल्याला जाणून घ्यायची आहेत, तोपर्यंत आमचा सोबत आहे. आपण आता फुरसुंगीमध्ये आहोत. फुरसुंगीमध्ये आपण लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय. बाबा, काय सांगाल, तुमचं नाव काय?
गुलाब श्रीपती हरपळे.
तुम्ही प्रॉपर इथलेच का?
हो हो.
काय सांगाल, आता विधानसभेचं वार आहे, विधानसभेची निवडणूक लागली आहे, निवडणुकीबद्दल काय म्हणताय?
त्यांनी या गावचं काम केले तर काम करतोय असा माणूस यायला पाहिजे आमचं म्हणणं.
म्हणजे कोण काम करू शकतं असं वाटतं?
शिवसेने आतापर्यंत पद नसताना कामं केले गावात पाहिजे ती. ते चंदूकाका जगताप 5 वर्षांनी आलाय मंत्री असून, त्याला अधिकार होते, त्याला काय करताना तो पूल बांधला, तो चालला पूल. शिवसेनेसारखा माणूस पाहिजे.
सध्या आता नगरपालिका झाली, काय चांगलं झालंय का काय कसं?
हा. नाही, चांगलं चाललंय.
चांगलं चाललंय.
हा.
गावातले रस्ते वगैरे कसे आहेत, काय विकासाच्या दृष्टीने?
विकासाच्या दृष्टीने पाण्याचे लाईन गाळले जातात, ते रस्ते परत खोदून परत ते डांबरीकरण काढून कॉन्क्रीट काम करणार आहे.
विजय शिवतारेंनी अजून काय कामं केले फुरसुंगीमध्ये?
विजय शिवतारेंना हा रोड इथून बोडके पार म्हणजे तुमचा सासवड रोडला मिळवलाय हायस्कूलच्या कॉर्नर पासून. परत गावचा जो मेन रोड आहे ना, तिथं मोठा 4-5 पदरी पूल बांधलेला आहे कॅनलवर. त्यानंतर बेलवाडीत एक पूल बांधलाय. बरेच आणि आता सध्या कॅनलवर रावणात रस्त्याला साधे साधे रस्ते कामं चालू आहेत. सारखं त्यांचं काम चालू असतं.
तसं विद्यमान संजय जगतापही आमदार होते, आता इच्छुक म्हणून संभाजी झेंडे पण उमेदवार आहेत.
काय नाही होत संभाजी झेंडे, संभाजी झेंडे सारे ओळखणार मग आमचे पाहुणे आहेत. पण तुम्ही समाजात काय करणार आहे पुढं? काय आहे? आलाय तो पैसा कलेक्टर असेल तो खर्च करायचा समाजाला. आता बाकी काय, घेणारे बी वेगळे, देणारे वेगळे, आपलं तसं पक्ष असला नको कोणाचा, असं वागलं आपण. चला, काय असेल तुमची प्रतिक्रिया, बापू शिवतारे यावं एवढी अपेक्षा आहे.
बाबा, काय गाव कोणतं तुमचं?
हेच आहे.
हेच आहे का? काय नाव काय?
खंडो.
हा?
खंडो.
खंडू. काय मतदान इथंच आहे का? मतदान कुठे आहे मतदान?
मतदान येते.
इथंच आहे का?
माझं गाव यामा शेवली.
यमाई शिवरी आहे का?
हा.
मग काय यंदा इलेक्शनचं वारं काय म्हणते?
काय बा ते आपल्या आम्ही पडला अंगठा बाद, ऐकायला कमी, काही समजत नाही.
नाही समजत.
काय इकडे आता.
पण तिकडे उमेदवार 3 उमेदवार आहे, तुम्ही तिकडचे जे म्हणले हा पण हवेली.
एवढं नाही मला सांगतायत.
बर.
तर तुमचं नाव काय?
कामठे.
कामटे. तुमचं गाव कोणतं? इथलंच आहे. बरोबर. सध्या इलेक्शनचं वारं चाललंय, 3 उमेदवार आहेत पुरंदरमध्ये, विजय शिवतारे, संजय जगताप, संभाजी झेंडे आणि इतर अपक्ष आहेत. काय यंदा कुणाचं वारं वाटतंय?
असं काय सांगता नाही अजून. आता ही एवढी अजून घिसमीट, अजून अपक्ष किती उमेदवार आहेत त्याचं काय माहिती आहे का? गॅरंटी कुणाची देता येईल का?
बरोबर.
हा,
मतदान यंदा कुणाला करायचं?
मतदान आपल्या मनावर आलं तिथं गेल्यावर कुणाला करायचं.
कुणा तालुक्याचा विकास कुणी केलाय?
नाही, आतापर्यंत आम्ही संजय जगतापलाच मतदान केलेलं आहे आतापर्यंत. काय ते 2 वेळा आमदार, 3 वेळा जाऊन मतदान केलं संजय जगतापच.
विकास कोण चांगलं करू शकतं किंवा इथून मागं विकास कोणी?
आज दोन्ही उमेदवार, एक शिवतारे चांगला उमेदवार.
तुम्ही आता फुरसुंगी गावचे रहिवासी आहेत, बरोबर? तर फुरसुंगीत अशी कुठली कामं झाली मागच्या कालावधीमध्ये किंवा पुढे कुठली गरजेची आहे?
आता पुढे काय करते ते नाही वाय सांगता येतं. आतापर्यंत केलं त्यांनी, बरीच कामं केलं. ते बस स्टॉप केलं, तिकडे गावात काम केलं.
कोणी कोणी केलं?
हे शिवतारेने केलं बस स्टॉप. परंतु आज रोडची कामं झालेली आहेत. काय काय अशी केलं.
तुमचं मूळ गाव कोणतं?
हेच.
हेच मूळ गाव. बरोबर. ते एक विमानतळ व्हायचंय वाटतं पुरंदरला.
पुरंदरला व्हायचे ते. गॅरंटी आहे का त्याची? हे बघा पुरंदरवाले.
मग इथं एक कचरा डेपोचा काहीतरी प्रश्न आहे.
कचरा डेपो नाही हटू शकत आता. कचरा डेपो महानगरपालिकेने खरेदी केली. पुढारी लोकांनी खिसे भरले, बसल्यात आरामशीर आता. आता काय कुठं वॉन्टेड नाही त्यांना, खिसे भरले, मस्त आरामशीर बसले. काय आता ती जागा महानगरपालिकेने नावावर करून घेतली काय? मग फुरसुंगीच्या बापाची आहे का आता? असं नाही ते.
बरोबर.
गावठाणची जागा होती, पुढाऱ्यांनी पैसे खाल्ले ते.
तिसरे एक उमेदवार संभाजी झेंडे म्हणून आहेत, त्यांच्याबद्दल काय मत आहे?
संभाजी झेंडे तशी नवीन आलाय आमच्याकडे, पहिलीच निवडणूक त्याची. संभाजी तर काय आता अजून कार्य त्याचं काहीच नाही इथं. फक्त नाव आहे एवढं माहिती आहे संभाजी झेंडेवाडीचा दिवे मधला एवढं माहिती. त्याचं कार्य अजून इथं काही नाही. आता पुरंदरमध्ये काय असेल ते तसं त्याला माहिती.
तुमची आता नगरपालिका झाली, फुरसुंगी नगरपालिका झाली, तर काय त्याचं त्याबद्दल काय मत आहे?
ते काय नाही, फुरसुंगी नगरपालिकेतून गाव काढून घेतलं, महानगरपालिका गाव काढून घेतलं.
महानगरपालिकेतून काढून.
आता सेपरेट आहे देवाची उरुळी आणि फुरसुंगी सेपरेट. आता काय होणार, आता पुढं काय होईल ते काय, हे काय हे असं चाललंय, काय होईल?
पण मत कुणाला द्यायचं?
मग आता काय यायला होईल ते खरं. कोणी जरी गाठायचं एक की मारायचं शिका की व्हायचं मोकळा, आम्हाला कोण विचारते? हा, मत द्यायला गेली तेवढ्या पुरतं बाबा बाबा की हकल, मत दिलं की हकल बाहेर.
कोणता उमेदवार भेटायला येतोय का आता?
एक बी नाही अजून, अजून एक बी उमेदवार गावात नाही. तीन आहेत ना, त्याच्यापैकी एक बी उमेदवार गावात आला नाही अजून.
असे जरा काय हो, हे काय आहे, राजकारण आहे हे. आमच्या सारख्याला काय त्याचा उपयोग आहे? खाणारे पैसे खात्यात, किस भरून बसल्यात घरात. आता आमच्यासारखे आहेत अशी आणि की तुमच्यासारखे सांगा काय काय सांगणार आम्ही? हा, म्हणजे पुढारी लोकांचे काम आहेत, आमची कामं नाही ते. आमचं काम खायचं आणि इथं बसायचं, एवढं काम आहे आमचं.
पण मतदान म्हणून महत्वाचं आहे.
मतदान त्या दिवशी करावंच लागणार ना. बळं घरी येतात नाही आला, मग त्या दिवशी जीपगाड्या पाठवतात घरी.
हा हा
चला चला, म्हणजे सकाळी 7-8 वाजल्यापासूनच जीपगाड्या पाठवतात, एक सोडून दोन दोन येतात, चला. असे तर आहे. मतदानाचं काय आहे?
चालतंय. धन्यवाद.